आपल्या आझाद मैदानावर शिक्षक बसलेले आहेत, तर तोही प्रश्न जवळपास दहा ऑक्टोबरपासून आझाद मैदानावर मुंबईत शिक्षकांचं आंदोलन चाललेलं आहे. त्या विनाअनुदानित शाळांमधील शिक्षकांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आंदोलन ते मागे घेणार नाहीत अशा प्रकारचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. तर सरकारने त्यांना बोलवावं, बोलून काय तो मार्ग काढावा. दिवाळी तोंडावर आलेली आहे, दिवाळीमध्ये शिक्षक वर्गाने अशा पद्धतीने बसणं कुठल्याही घटकाने हे योग्य नाही आणि म्हणून त्यांच्याही बद्दल वेळ द्यावा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलं.
बरं होईल सगळं. विनाअनुदानचं तेवढं बघा या.
सगळ्यांनी लेखी अफिडेव्हिट करून दिलंय की आम्ही कधी अनुदान मागणार नाही.
वीस वर्ष झाली.
आपण दिलं होतं ना तेव्हा लिहून अफिडेव्हिट केलं साहेब.
काही चूक झाली
एक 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 महिला बाहेर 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 बाकीच्या जाऊ द्या, बाकीच्या जाऊ द्या.
ताई चला तुम्ही आत आम्हाला.